आजपासून राज्यभरात इयत्ता दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. अकोल्यातील विद्यार्थ्यांनी अभ्यासाची मेहनत घेतली असून पहिल्या दिवशी परीक्षा सुरळीत पार पडावी याकरिता प्रशासन देखील सज्ज झाले आहे. पालक आणि शिक्षक विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने परीक्षा देण्याचे मार्गदर्शन करत आहेत. राज्यभरातील लाखो विद्यार्थी आणि पालकांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजपासून इयत्ता दहावीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. अकोला जिल्ह्यातील विविध परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने हजेरी लावली. आज पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांची हिंदी किंवा मराठी या भाषेची परीक्षा आहे. काही ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसला तर काहींमध्ये किंचित टेन्शन देखील जाणवले. पालक आणि शिक्षक विद्यार्थ्यांना शेवटच्या क्षणी धीर देताना दिसले. परीक्षा सुरळीत पार पडावी यासाठी शिक्षण विभागाने विशेष तयारी केली आहे. परीक्षेच्या काळात अनुचित प्रकार टाळण्यासाठी परीक्षा केंद्रांवर अतिरिक्त सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांनी तयारी करताना अभ्यासाच्या जोडीला स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, पुरेसा आराम करावा आणि आत्मविश्वास बाळगावा असे मार्गदर्शन शिक्षकांनी केले आहे. राज्यातील दहावीच्या परीक्षा आजपासून पार पडणार असून सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अकोला न्यूज नेटवर्कच्या वतीने शुभेच्छा.